मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभा आता कधीही लागण्याच्या तयारीत दिसून येत आहेत व आता जागा वाटप निश्चित झाल्यासारखे दिसून येत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या पक्षाचे किती आमदार निवडून येतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया. चॅनल नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया शिंदे गटातून. शिंदे गटाचा विचार केला तर शिंदे गटाला 4 ते 5% मतं मिळू शकतात. विचार केला तर त्यांचे लोकसभेत 2 ते 3 खासदार निवडून येतील व आताच्या गणितानुसार त्यांना 9 लोकसभेच्या जागा लढवायला मिळतील. सध्याच्या घडीला त्यांचे 2 पक्षापेक्षा जास्त खासदार निवडून येणार नाहीत असे दिसून येत आहे. ज्या प्रकारे लोक आता एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आहेत व मराठा आरक्षणाचा विषय यामध्ये जाऊ शकतो, त्यामुळे एकनाथ शिंदेला हे निवडणूक जड जाऊ शकते असे दिसून येत आहे. सर, मराठा आरक्षणाचा विरोध कायम राहिला तर एकनाथ शिंदे निवडून येणे कठीण आहे या निवडणुकीमध्ये. पुढील नेता बघू आपण अजित पवार. अजित पवार यांना मते चांगले मिळतील, पण त्यांना लोकसभेच्या 4 जागा मिळतील, त्यामध्ये त्यांना निवडून येऊ शकतो असे दिसून येत आहे. त्यानंतर नंबर लागतो प्रकाश आंबेडकर यांचा. प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबत गेले तर त्यांना लोकसभेच्या 4 जागा मिळू शकतात, त्यामध्ये त्यांचे 3 खासदार निवडून येतील व त्यांचे मतामध्ये 6 ते 7% असं सर्वेक्षण सांगत आहे. यानंतर काँग्रेसचा दिसून येते. काँग्रेसचे लोकसभेचे 15 जागा मिळू शकतात, त्यामध्ये त्यांचा महाराष्ट्रातील चांगला प्रतिसाद मिळेल व त्यांचे 2 आकडी खासदार निवडून येतील अशी दाट शक्यता दिसून येत आहे व सर्वेक्षण सांगते की ते 16% जिंकून येतील मतं. त्यानंतर दिसून येत आहे शरद पवार. शरद पवार यांना लोकसभेच्या 10 जागा लढवायला मिळतील व त्यामध्ये त्यांचे 5 ते 6 खासदार निवडून येतील व 12% मते या निवडणुकीमध्ये मिळू शकतात असे सर्वेक्षण सांगत आहे. त्यानंतर ठाकरे गट क्रमांक दिसून येत आहे. ज्या प्रकारे ठाकरेंची गेल्या निवडणुकीमध्ये जोरदार धमाका केला होता, तीच रेकॉर्ड आता ते तोडून त्या ठिकाणी 20 ते 21% मतं मिळतील व त्यांचे 10 ते 12 खासदार निवडून येण्याचे संकेत दिसून येत आहेत. व त्यानंतर नंबर लागेल भाजप पक्षाचा. भाजप पक्षाच्या निवडणुकीमध्ये 27% मतं मिळू शकतात व त्यांचे 14 ते 15 खासदार निवडून येतील असे संकेत या निवडणुकीमध्ये व सर्वेक्षणामध्ये भूमिका आहे. तर बघूया आपण कोणाचे किती खासदार येतील. भाजपमध्ये 14, ठाकरे गट 13, काँग्रेस 9, शरद पवार 5 ते 6, आंबेडकर गटांचे 2 ते 3, एकनाथ शिंदेचे 2 ते 3, अजित पवार 1 ते 2 निवडून येतील असे सर्वेक्षण यावेळी दर्शवत आहे. हेच ह्या व्हिडिओमध्ये सर्वेक्षण आपण बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.